हे स्वर्गातील बापा, पावन पावन नाम तुझे गावे, राज्य तुझे यावे. हे स्वर्गातील बापा, पावन पावन नाम तुझे गावे, राज्य तुझे यावे. नाम तुझे गावे. हे स्वर्गातील बापा, पावन पावन नाम तुझे गावे, राज्य तुझे यावे. हे स्वर्गातील बापा, पावन पावन नाम तुझे गावे, राज्य तुझे यावे.
पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आणि परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
भाकर प्रति जीवनाची दे दे आम्हा तुझ्या लेकरा.
ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण ख्रिस्त राजा हा सण साजरा करीत आहोत आणि हा सण साजरा करत असताना विश्वाचा प्रभू येशू ख्रिस्त हा सोहळा साजरा करत असताना आज आपण आणखी एक दिवस साजरा करत आहोत, पाळकीय नियोजनाची प्रक्रिया. म्हणून आजच्या प्रस्तावनेमध्ये तुम्ही पाहाल की प्रभू की प्रस्तावना वाचण्यात आली. कॅथलिक चर्चने, म्हणजे जे सर्व कॅथलिक बिशप्स आहेत पुऱ्या भारतातील, त्यांनी पास्टरल प्लान म्हणजे पाळकीय नियोजनाचे एक पुस्तक काढले आहे. आता पुढच्या वर्षी आपण जुबली साजरी करणार आहोत. इथे दोन्ही बाजूला बॅनर आहे. पुढच्या वर्षी जुबली साजरी करणार आहोत आणि ग्रेटर जुबली म्हणजे महान जुबली ही आपण 2033 मध्ये साजरी करणार आहोत. कारण प्रभू येशू ख्रिस्त वयाच्या 33व्या वर्षी मरण पावला, बरोबर 2000 वर्ष त्यावेळी पूर्ण होणार आहे. आणि त्याच वेळी 2033 पर्यंत आतापासून म्हणजे पुढच्या वर्षापासून जे आपण पास्टरल प्लान किंवा पाळकीय नियोजन केलेले असेल, हे प्रत्येक डायसिसमध्ये CBCIचे जे बिशप्स आहेत, सर्व भारतातील जे बिशप कॅथलिक बिशप्स आहेत, त्यांनी हा प्लान काढलेला आहे. आणि त्या प्लानचा उद्देश असा आहे की त्यांनी त्यांच्या धर्म प्रांतामध्ये आणि त्यानंतर धर्मग्रामामध्ये प्रत्येकाने तो त्याप्रमाणे करायचा आहे. इथे याप्रमाणे पॉइंट आहे. पाळकीय नियोजन प्रक्रियेत 2033 पर्यंत देव चर्चला म्हणजे भारतातील चर्चला कोठे बोलावत आहे, देव आपल्याला कोठे बोलावत आहे याच्यावर मनन चिंतन करण्यात येईल आणि त्याप्रमाणे पॅरिशमध्ये वेगवेगळे प्रोग्राम करण्यात येईल की ज्याद्वारे आपण देवाच्या अगदी जवळ जाऊ. आज आपण ख्रिस्त राजा हा सण साजरा करतो किंवा विश्वाचा राजा प्रभू येशू ख्रिस्त याचा सोहळा साजरा करतो. जर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला, तुमच्या जीवनात सर्वात पहिले स्थान कोणाला आहे, हा प्रश्न माझ्यासाठी सुद्धा आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा आहे की तुमच्या जीवनामध्ये सर्वात पहिले स्थान कोणाला आहे. आणि आपले उत्तर कायमस्वरूपी एकच राहिले पाहिजे, ते म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तालाच आमच्या जीवनामध्ये कायमचे प्रथम स्थान आहे. प्रभू येशू ख्रिस्ताला आमच्या जीवनामध्ये प्रथम स्थान, त्यानंतर आपले आई वडील येतील, धर्मगुरू येतील, आणखी कोण येतील, नातलग येतील, हे सर्व त्यानंतर येतील. प्रथम स्थान जर कोणाला असेल तर ते फक्त प्रभू येशू ख्रिस्तालाच आहे. म्हणूनच आज उपासनेच्या शेवटच्या रविवारामध्ये, पुढचा रविवार जो आपण साजरा करणार आहोत तो आगमन काळातील पहिला रविवार आहे आणि आपण त्यावेळी ख्रिसमसची तयारी त्या दिवसापासून सुरू करणार आहोत. आपली ख्रिसमसची तयारी करणे म्हणजे गोडधोड बनवणे, घर सजवणे किंवा त्याला पेंट करणे, डेकोरेशन करणे, गवाण करणे एवढेच नसून आपल्या आत्म्याची, आपल्या शरीराची आपण काळजी घेणे होय किंवा त्यामध्ये बदल करणे होय. म्हणजे प्रायश्चित संस्कार घेऊन प्रभूच्या येण्याची, ख्रिसमसच्या दिवशी प्रभू जो येणार आहे त्याला स्वीकारण्यासाठी तयारी करणे होय. आजच्या शुभवर्तमानामध्ये, आजचे शुभवर्तमान योहान लिखित शुभवर्तमान अध्याय 18 ओवी 37 मध्ये प्रभू आपल्याला काय सांगत आहे? जो कोणी सत्याचा आहे तो माझी वाणी ऐकतो. प्रभू आपल्याला सांगत आहे, जो कोणी सत्याचा आहे तो माझी वाणी ऐकतो. प्रभू येशूला प्रथम स्थान देणे म्हणजे प्रभूच्या सत्याचा आवाज आपल्या जीवनामध्ये ऐकणे होय. ज्यावेळी मी माझ्या जीवनामध्ये प्रभूला प्रथम स्थान देईन त्यावेळी प्रभूचा आवाज ऐकण्यासाठी मी सतत तत्पर असेल. आता आपण प्रभूचा आवाज आपल्या जीवनामध्ये कशा प्रकारे ऐकू शकतो? पहिल्या प्रथम म्हणजे प्रभूचा आवाज हा आपण आपल्या मनाचा व नंतर कृतीचा राजा ज्यावेळी आपण प्रभूला करू आणि आपण म्हणू प्रभूच माझ्या जीवनाचा राजा आहे, त्यावेळी आपण प्रभूचा आवाज ऐकू. आपल्या मनाचा, कृतीचा म्हणजे हाताने आपण काम करतो, जे काही काम करू त्यावेळी म्हणेल की प्रभू माझ्या मनाचा, माझ्या कृतीचा किंवा मनाचा म्हणजे माझ्या विचाराचा, माझ्या कृतीचा राजा आहे. आणि त्यानंतर म्हणे की माझ्या जीवनाचा राजा सुद्धा प्रभू आहे. त्याच वेळी मी प्रभूचा आवाज ऐकेन. आपल्या मनातील विचारांचा व कृतींना आळा घालतो. जे प्रभूचे विचार नाही आणि प्रभूला आवडणारे विचार व कृती यापासून आपण दूर राहतो. प्रभूला न आवडणारे विचार आणि कृती यापासून दूर राहतो. त्यावेळी प्रभू माझ्या मनाचा राजा होईल. तुमचे मन प्रभूच्या आवाजाने भरा. तुमचे मन कायमस्वरूपी प्रभूच्या आवाजाने भरलेले पाहिजे. जेव्हा आपण सैतानाचा आवाज सोडून प्रभूचा आवाज ऐकतो त्याच वेळी आपले जीवन बदलून येते आणि आपण सर्वात आनंदी असे व्यक्ती होतो. आपल्याला शांतीचा अनुभव आपल्या जीवनामध्ये येतो आणि आपण तीच शांती, तोच आनंद दुसऱ्याला सुद्धा देऊ शकतो. ज्यावेळी आपण चर्चमध्ये येतो, आता तुम्ही मिसाला चर्चमध्ये आले तर पवित्र पाणी पाठीमागे ठेवलेले आहे, दाराच्या जवळ पवित्र पाणी आहे. ज्यावेळी तुम्ही पवित्र पाणी तुमच्या डोक्याला लावता त्यावेळी तुम्हाला देव आठवण करून देत आहे की माझा आवाज ऐकण्यासाठी तुम्ही आलेला आहात. शुभवर्तमानामध्ये म्हणा, पहिल्या वाचनामध्ये, दुसऱ्या वाचनामध्ये, शुभवर्तमानामध्ये, मिसामध्ये, धर्मगुरूच्या प्रवचनामध्ये सतत आपण प्रभूचा आवाज ऐकत असतो. ज्यावेळी आपण कौटुंबिक प्रार्थना एकत्र करतो त्यावेळी आपण प्रभूचा आवाज ऐकत असतो. आपण जेव्हा प्रत्येक रविवारी मिसा बलिदानात सहभागी होत असतो त्यावेळी आपण प्रभूचा आवाज ऐकत असतो. या सर्व प्रकारे त्याचप्रमाणे आपण जेव्हा माळ करत असतो, पर्सनल माळ, स्वतःची वैयक्तिक म्हणा किंवा कुटुंबामध्ये ज्यावेळी आपण माळ करत असतो त्यावेळी सुद्धा आपण प्रभूचा आवाज ऐकत असतो. या सर्व प्रकारे जेव्हा आपण प्रभूचा आवाज ऐकतो तेव्हा प्रभू माझ्या जीवनाचा राजा आहे हे मी मान्य करतो. परंतु जर मी हा आवाजच ऐकत नसेल तर प्रभू राजा आहे, त्याचे राजापद कोणी काढून घेऊ शकणार नाही, परंतु तो माझ्या जीवनाचा राजा कधीच होणार नाही. आजचा सण साजरा करत असताना प्रभू येशू ख्रिस्त हा या जगातील इतर राजासारखा नाही जे सतत आपल्यापासून दूर आहे. राजा तिकडे आहे आणि आपण इकडे आहे. जे काही राजा सांगेल ते आपण करत असतो. ह्याप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्त राजा नाही. प्रभू येशू ख्रिस्त हा राजा अगदी आपल्या जवळ आहे. तो आपल्या बरोबर चालतो. जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा तो मदत करतो. जो आपला राजा आहे त्याच्या शरीराद्वारे आपल्या अंतकरणामध्ये, आपल्या शरीरामध्ये निवास करतो आणि त्याने आमच्यासाठी आपले जीवन दिले आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, संत पौलाचे फिलिप्पैकरांस पत्र अध्याय 2 ओवी 9 आणि 11 मध्ये यामुळे देवाने त्याला म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला अत्युच्च केले आणि सर्व नावापेक्षा जे श्रेष्ठ नाव ते त्याला दिले. यात हेतू हा की स्वर्गात, पृथ्वीवर आणि पृथ्वीखाली प्रत्येक गुडघा प्रभू येशूच्या नावाने टेकला जावा आणि देवपित्याच्या गौरवासाठी प्रत्येक जिभेने येशू ख्रिस्त हा प्रभू आहे असे कबूल करावे. आमेन.
भाकर प्रती जीवनाची, दे दे आम्हा तुझ्या लेकरा, दे दे आम्हा
तुझ्या लेकरा.
हे स्वर्गातील बापा, पावन पावन नाम तुझे गावे, राज तुझे.
हे प्रभो, तू खरोखर पवित्र आहेस, सर्व पावित्र्याचा तू उगम आहेस. हे दाने आमच्यासाठी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त व्हावे म्हणून तू त्यांच्यावर दववर्षवाप्रमाणे तुझा पवित्र आत्मा पाठव. जेव्हा प्रभू येशूचा विश्वासघात करण्यात आला आणि तो स्वेच्छेने दुःखभोगाला सामोरा गेला, तेव्हा त्याने भाकर घेतली, आभार मानून ती मोडली, ती आपल्या शिष्यांना दिली आणि म्हटले, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा, कारण हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पिले जाईल.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
त्याचप्रमाणे भोजन झाल्यानंतर प्रभू येशूने प्याला घेतला, पुन्हा तुझे आभार मानले, तो प्याला आपल्या शिष्यांना दिला आणि म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्यामधून प्या, कारण हा माझ्या रक्ताचा प्याला आहे. हे नव्या व शाश्वत कराराचे रक्त आहे. हे तुमच्या आणि पुष्कळांच्या पापक्षमेसाठी ओतले जाईल. हे माझ्या आठवणीसाठी करा.
हे माझ्या स्वामी, हे माझ्या देवा.
श्रद्धेचे रहस्य. हे प्रभो, तू पुन्हा येईपर्यंत आम्ही तुझ्या मृत्यूची घोषणा करतो
आणि तुझे पुनरुत्थान जाहीर
करतो. हे
यावे. हे स्वर्गातील बापा, पावन पावन नाम तुझे गावे, राज तुझे यावे.
सर्वांनी उभे राहा. तारणाऱ्याची आज्ञा आणि त्याची ईश्वरी शिकवण याने प्रेरित होऊन आम्ही धैर्यपूर्वक म्हणतो. हे आमच्या
हे आमच्या
हे पहा परमेश्वराचे कोकरू, जगाचे पापे दूर करणारे हे परमेश्वराचे कोकरू पहा. या कोकराच्या भोजनास बोलावण्यात आलेले धन्य. हे प्रभो, तू माझ्या छताखाली यावेस इतकी माझी योग्यता नाही, परंतु एक शब्द मात्र बोल म्हणजे माझा आत्मा बरा होईल.
नाम तुझे गावे. हे स्वर्गातील
प्रार्थना करूया.
हे प्रभो, आम्हाला सार्वकालिक जीवन मिळावे म्हणून विश्वाचा राजा येशू ख्रिस्त याच्या शरीराने तू आमचे पोषण करतोस. त्याच्या शुभवर्तमानाच्या संदेशाप्रमाणे आचरण करण्यास व सार्वकालिक जीवन प्राप्त करून घेण्यास आम्हाला सहाय्य कर. तो सर्व काळ जिवंत राहतो व राज्य करतो.
आमेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देवो.
आमेन.
जा आणि प्रभूच्या शुभवर्तमानाची घोषणा करा.
देवाला धन्यवाद.
नाम तुझे गावे. हे स्वर्गातील बापा, पावन पावन नाम तुझे गावे, राज्य तुझे यावे.